हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज वार आहे मंगळवार आणि आज गोकुळाष्टमी आहे, त्यामुळे साहेबांना सुट्टी आहे. आणि सुट्टी असल्यामुळे साहेब बोलले की आपण रेशन भरून येऊया लवकर. आणि त्यामुळं म्हणजे सकाळच्या 9 वाजलेले आहेत, तर साहेबांची घाई होती की पटकन जाऊन रेशन भरून येऊ, कारण नंतर जास्ती गर्दी पडते आणि गोंधळ होतो खूप. त्यामुळं लवकर जाऊन आम्ही आज रेशन भरून येणार आहे. आणि फ्रेंड्स, हा आमचा पार्किंग एरिया आहे. तर इथे बघा बाजूला लिफ्ट आहे आणि स्टेअरकेस वगैरे आहे. आणि इथे समोर म्हणजे इथे आम्ही गाडी वगैरे लावतो अशा प्रकारे. आणि आज म्हणजे थोडंसं ऊन पडलं होतं, पाऊस वगैरे काही नव्हता, त्यामुळं म्हणजे आम्ही रेशन भरायला निघालो. आणि तरी पण सेफ्टीसाठी म्हणजे छत्री वगैरे घेतली आहे सोबत, कारण पावसाचा काही भरोसा नसतो, ऊन जरी पडलं तरी पण अचानक पाऊस येऊ शकतो. आणि आम्ही घरातून निघण्याच्या अगोदर म्हणजे नाश्ता वगैरे केला होता, पोहे खाल्ले होते नाश्त्याला, पण दुपारचा लंच बनवायचा बाकी आहे आणि तो आता रेशन भरून आल्याच्या नंतर मी बनवेन. पण तोपर्यंत पोहे वगैरे खाऊन निघालो, कारण येण्यासाठी अजून किती वेळ लागेल काय सांगता येत नाही, त्यामुळं नाश्ता वगैरे करून निघालो आहोत. आणि आम्हाला रेशन भरण्यासाठी स्टेशनच्या थोडंसं पुढं जावं लागतं, त्यामुळे साहेब म्हणाले की गाडीच्या टायरमध्ये हवा थोडीशी कमी आहे, त्यामुळे आता आम्ही हवा भरायला गेलो होतो. आणि टायरमध्ये हवा वगैरे भरून त्यानंतर आम्ही आता निघालो आहोत मॉलसाठी. आणि हे आहे आमचा कॉम्प्लेक्स, हे 9 विंगचं कॉम्प्लेक्स आहे. आणि ते बाजूचा परिसर बघा कसा आहे ते. पावसाळ्यामध्ये म्हणजे भरपूर गवत वगैरे येतं इथं, पण तरी पण म्हणजे ह्या 2 वर्षामध्ये भरपूर सुधारणा झाली आहे आणि डेव्हलप होत आहे हा एरिया व्यवस्थित. आणि इथे बघा हे हॉटेल वगैरे आहेत, मंचुरियन वडापाव वगैरे इथे मिळतो आणि किराणा वगैरे स्टोअर भरपूर आहेत, पण मॉल नाही आहे इथे जवळ, त्यामुळं स्टेशनच्या बाजूलाच जावं लागतं. आणि ते म्हणजे निघताना आम्ही पाहिलं तर हवा भरपूर होती, भरपूर जास्ती प्रमाणात हवा होती. आणि हा आता नदीचा परिसर आला आहे, तर म्हणजे उल्हास नदी आहे ही. आणि ही नदी पुण्यावरून येते ही नदी, आणि रुंदी वगैरे भरपूर आहे या नदीला. तर इथे बघा म्हणजे पावसामुळं पाणी पूर्ण गढूळ झालेलं आहे इथलं. आणि आता पावसामुळे ही नदी थोडीशी भरली होती, पण उन्हाळ्यामध्ये खूप म्हणजे कमी प्रमाणात पाणी असतं, त्यामुळं आम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही तिथे खाली नदीच्या म्हणजे पूर्ण नदीचं पाणी कमी झालेलं असतं, तिथं बाजूला मैदान वगैरे असतं, तर तिथं आम्ही जाऊन रील्स वगैरे काढले होते. आणि इथं खूप छान आणि सुंदर असा परिसर आहे, म्हणजे पूर्ण नैसर्गिक वातावरण आहे इथे. म्हणजे कशाचं केमिकल्स किंवा काही MIDC वगैरे इथे नाही आहे, त्यामुळं खूप छान वातावरण आहे इथलं. म्हणजे आरोग्य वगैरे चांगलं राहतं. आणि तसं तर बघायला गेलं तर म्हणजे खूप असं गावठाण असं हे नाही आहे. इथे सगळे प्रकारचे म्हणजे दुकानं, मॉल किंवा सोनार, प्रत्येक दुकानं इथे भेटेल आणि कशाचीच कमी नाही आहे इथे. आणि हळूहळू अजून डेव्हलप होत आहे हा एरिया. तर हा बघा, हे समोरची जी बिल्डिंग दिसते ज्याचं बांधकाम चालू आहे, तिथं मोठा मॉल वगैरे बनणार आहे अजून. आणि इथे आता आम्ही आलो आहोत, स्टेशनच्या जवळच आलो आहोत. आणि इथे बघा चौक आहे, जय भीम चौक, आणि बाजूलाच रिक्षा स्टँड आहे. आणि आता इथे बाजूलाच स्टेशन आहे. तर हे बघा स्टेशन. आणि आता आम्ही पटरी वगैरे क्रॉस करून निघालो आहोत. तर हे मेन हायवे म्हणजे कर्जतला जाणारा रोड आहे हा. आणि इथे आम्ही जेवायला वगैरे इथं आलो होतो या ढाब्यावरती एकदा. छान सर्व्हिस आहे इथली. आणि हे बघा किती छान असं वातावरण झालेलं आहे, म्हणजे एकदम म्हणजे असं वाटतं की पिक्चरमधलं सीन आहे, असं वातावरण आहे इथले. आणि हे आता आम्ही आलो आहोत मॉलमध्ये. आणि जेव्हा आम्ही मॉलमध्ये आलो तेव्हा आम्हाला कळालं की इथे लाईट नाही आहे, 2 दिवस झालं. आणि जे जनरेटर वगैरे होतं ते पण त्यांचं संपलं होतं, कारण 2 दिवस झालं लाईट नव्हती. आणि त्यामुळे मी काही आतला म्हणजे मॉलच्या आतमधला मी काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. हा बाहेरचा परिसर आहे. आणि ते तांदूळ, ज्वारी, डाळ, गहू हे सगळं म्हणजे इथे असतं. आणि जेवढं बाहेर होतं तेवढाच मी व्हिडिओ केला. आतमध्ये थोडासा अंधार होता आणि व्हिडिओ व्यवस्थित झाला नव्हता, त्यामुळं तो व्हिडिओ मी यामध्ये ॲड केला नाही. आणि इथे आता आमचं रॅशन वगैरे भरून झालेलं आहे आणि ते होम डिलिव्हरी करतील, पण 1 तासाच्या नंतर होम डिलिव्हरी मिळेल आम्हाला. त्यामुळं जेवढं आम्हाला सामान पाहिजे होतं तेवढं आम्ही वेगळं करून घेतलं पिशवीमध्ये आणि ते सामान अगोदरच घेऊन आलो. आणि त्यानंतर 1 तासाच्या नंतर इथे होम डिलिव्हरी झाली आहे सामानाची. तर साहेब बोलत होते की तुम्ही बिल नाही दिलं, त्यावरून त्यांचं हे चालू होतं, कारण लाईट नव्हती तिथं, त्यामुळं ते बिल निघालं नव्हतं. आणि ते दादा बोलले की आम्ही व्हॉट्सअपला तुम्हाला बिल पाठवून देतो. आणि त्यानंतर थोड्याच वेळाने त्यांनी बिल वगैरे पाठवलं होतं व्हॉट्सअपला. आणि हे बघा आमच्या सोसायटीमधली म्हणजे दहीहंडी आहे, म्हणजे लहान लहान मुलांचीच टीम आहे इथे. मोठे मुलं फक्त सपोर्टिंगला बाजूला उभे आहेत, बाकी हंडी फोडायचं काम हे लहान मुलांनीच केलं होतं.
आणि इथे बाजूलाच आमचा क्लब हाऊस वगैरे आहे, म्हणजे इथे सगळे फंक्शन वगैरे होतात आमचे. आणि त्यानंतर आम्ही दुपारच्या टायमाला जेवण वगैरे करून थोडा वेळ आराम केला. आणि आता संध्याकाळच्या वाजलेले आहेत 7, तर मी ते रेशन सगळं चेक करून घेते. जी लिस्ट आहे त्याप्रमाणे म्हणजे व्यवस्थित आहे की नाही रेशन हे सगळं चेक करत होते. आणि त्याचबरोबर म्हणजे आम्ही महिन्याला किती किराणा भरतो आणि काय काय भरतो हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये काही एकसारखाच किराणा नसतो, कधी काही गोष्ट कमी असते, कधी जास्ती असते. तर आणि पंख्याचा आवाज चालू होता त्यामुळं चांगला आवाज येत नव्हता, त्यामुळं मी इथे म्यूट केलं आणि आता मी व्हॉइस ओव्हर करते. तर इथे बघा आम्ही महिन्याला फक्त 10 किलो गहू भरतो, त्यानंतर 6 किलो तूर डाळ भरली आहे आणि 2 किलो शेंगदाणे, 3 किलो साखर आणि 15 किलो तांदूळ भरला आहे. आणि जी मधली पिशवी आहे तर त्यामध्ये ज्वारी आहे 5 किलो. हे मॅगीचं एक पॅकेट घेतलंय. त्यानंतर हे तेलाचे म्हणजे संडे तेल वापरतो आम्ही, तर याचे 4 पॅकेट घेतले. त्यानंतर पोहे घेतले 1 किलो, शाबू 1 किलो. शाबू म्हणजे आम्ही उपवास वगैरे काही करत नाही कोणी, पण घरामध्ये खाण्यासाठी आवडतात शाबू सगळ्यांना, त्यामुळे शाबू घेतले 1 किलो. त्यानंतर हे हिरवे वाटाणे घेतले, म्हणजे कधी भाजी मार्केटमध्ये वाटाणे वगैरे नसले तर हे वापरता येतात, त्यामुळे हे अर्धा किलोच घेतले. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला आणि हे कपडे धुण्याचे साबण घेतलेत 10, व्हील साबण आहे. नंतर हे आंघोळीचे साबण हे 7 घेतलेत. आणि त्यानंतर हे पितांबरी बार म्हणजे भांडे घासायचं साबण आहे ते. आणि त्यानंतर इथं 2 गुलाबजामुनचे पॅकेट घेतलेत, एकावर एक फ्री आलेत. त्यानंतर हा व्हील पावडर कपडे धुण्याचा. त्यानंतर हे गुड्डे आणि हा न्यूट्री चॉईस. त्यानंतर हा मिल्क.
आणि हा मोनॅको बिस्किट. म्हणजे हे बिस्किटं घेतलेत आम्ही वेगवेगळ्या प्रकाराची. त्यानंतर लिज्जत पापडचं पॅकेट घेतलंय. त्यानंतर हे तूप, वैभवला तुपाची चपाती लागते चहामध्ये. आणि त्यानंतर हे मॅक्स फ्रेश कोलगेट वापरतो आम्ही. त्यानंतर हा कंडिशनर डववाला. आणि हे डवचे हे पाऊच घेतलेत, कारण मुलं म्हणजे असं बॉटल घेतली तर मुलं जास्त वेस्ट करतात शॅम्पू, त्यामुळं असे पाऊच वापरतो आम्ही. आणि हे पाऊच घेतले. त्यानंतर टाटा मीठ आणि हे मेहंदी घेतले केसांना लावण्यासाठी. त्यानंतर हे चमचा घेतले, अर्धा डझन चमचे आहेत. तर हे डिझाईन छान होती त्यामुळं मी हे घेतलेत. त्यानंतर हे बिर्याणीचा मसाला घेतला. हे धना घेतलाय मी, अख्खा धना घेतलाय, कारण कधी समोसे वगैरे बनवण्यासाठी लागेल त्यामुळे हे घेतलाय. त्यानंतर ते हे सोयाबीनचे पॅकेट घेतलेत, छोटे छोटे सोयाबीन हे 2 पॅकेट घेतलेत. म्हणजे फक्त मी आणि वैभवच खातो सोयाबीन, त्यामुळे 2च पॅकेट घेतले. त्यानंतर हे रेड लेबल चहापत्ती वापरतो आम्ही, कारण याच्याने पोटामध्ये म्हणजे उष्ण वगैरे होत नाही आणि आम्ही पहिल्यापासून रेड लेबलच वापरतो. हे पाव किलो घेतले, कारण चहा फक्त मी एकटीच पिते, घरामध्ये चहा जास्ती कोणी पित नाही. आणि हे राईचे 2 पॅकेट, जिराचं 1 पॅकेट. त्यानंतर हे काळे मिरे घेतलेत 1 पॅकेट. त्यानंतर हे लवंगचं पॅकेट घेतले. आणि इथं तेजपत्ता मी वापरला दुपारी थोडासा काढून. आणि हे सगळे मसाले मी वेगवेगळे घेतले, कारण ते मिक्सवाला घेतलं होतं गेल्या बारीनं, पण त्यामध्ये म्हणजे थोडंसं मसाला भेटतो, त्यामुळे मी असं वेगवेगळे सगळे मसाले घेतले. त्यानंतर इथं एक पॅकेट मुखवास घेतलाय. त्यानंतर हे एअर फ्रेशनर टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये लावण्यासाठी 2 घेतलेत, 2 फ्लेवरचे. त्यानंतर हा रेडवाला हार्पिक घेतलाय आणि मी हाच यूज करते जास्ती, ब्लू हार्पिकपेक्षा रेडवाला छान आहे हार्पिक. आणि त्यानंतर इथे हे मटकी घेतले अर्धा किलो, म्हणजे उसळ वगैरे बनवण्यासाठी. त्यानंतर रवा घेतला अर्धा किलो आणि उडद डाळ घेतली अर्धा किलो, इडली वगैरे बनवण्यासाठी, मेंदू वडे बनवण्यासाठी. आणि त्यानंतर मी इथे चिली फ्लेक्स घेतलेत छोटं पॅकेट. आणि हे 2 गुलाबजामुनचे पॅकेट आम्हाला म्हणजे 5,500 रुपयाचं बिल झालं, त्यामुळं हे आम्हाला 2 फ्री भेटले. आणि अगोदर आम्ही ऑलरेडी घेतले होते 2 आणि हे 2, 4 पॅकेट झाले गुलाबजामुनचे.
त्यानंतर हा एक तवा घासण्याचा कात्या घेतला. झालं तर शेजवान चटणी घेतली, म्युनीजचं छोटंसं पॅकेट घेतलं आणि त्यानंतर रेड चिली सॉस घेतलाय आणि ग्रीन चिली सॉस. एवढं आम्ही रेशन भरलं महिन्याचं. आणि हे सगळं रेशन आता मी डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवते.
आणि आता सामान वगैरे चेक केल्याच्या नंतर मी हे सगळं सामान भरण्यांमध्ये वगैरे भरून ठेवलं. आणि या भरण्या किंवा डबे हे मी दुपारच्या टायमाला सगळं घासून सुकवून ठेवलं होतं, त्यामुळं आता हे सामान याच्यामध्ये भरून ठेवते. आणि आज म्हणजे दुपारच्या टायमाला आम्ही चिकन बिर्याणी केली होती. आणि जेव्हा पण आम्ही चिकन बिर्याणी किंवा काही नॉनव्हेजचं काही करतो तेव्हा जास्ती प्रमाणात करते, त्यामुळं संध्याकाळचा स्वयंपाक काही नव्हता, म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक वगैरे काही बनवायचा नव्हता. आणि त्यामुळं मग मी हे सामान सगळं व्यवस्थित सेट करायचं हे काम उरकून घेतलं. हे साबण किंवा फिनाईल किंवा काथ्या, हे गार्बेज वगैरे हे सगळं मी ह्या कपाटाच्या एका बॉक्समध्ये ठेवते.
आणि फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.